नमस्कार मंडळी, नेहमीप्रमाणेच मी वैशाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या KSD Cooking with fun या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण दह्यातल्या शिमला मिरचीची भाजी बघणार आहोत. अतिशय चवदार होते, त्यासाठी चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 4 मोठ्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत आणि मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण ह्या भाज्या कट करून घेऊया. त्यासाठी मी कांदा अशा प्रकारे लांब लांब कट करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे शिमला मिरची देखील कट करून घेऊया. पण शिमला मिरची कट करताना शिमला मिरचीतील ज्या बिया असतात त्या आपण आधी काढून घेऊया आणि नंतर परत लांब लांबच कापून घेऊया. ही भाजी नेहमीच्या भाज्यांपेक्षा थोडीशी चवीला वेगळी होते आणि तोंडाला वेगळी चव येते. तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना समोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच चॅनलवर येणाऱ्या अशा नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आता आपण कापून घेतलेली शिमला मिरची आणि कांदा एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. कांदा अशा प्रकारे हाताने सुटसुटीत करून घ्यावा. आता आपण थोडे कोरडे मसाले यामध्ये ॲड करूया. त्यासाठी मी इथे घेत आहे थोडीशी हळद, आवडीप्रमाणे लाल तिखट, चवीपुरतं मीठ, 1 चमचा गरम मसाला आणि शेंगदाण्याचं कूट. हे सर्व पदार्थ हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. लांब लांब कापलेल्या शिमला मिरची आणि कांद्याला हे कोरडे मसाले व्यवस्थित लागले पाहिजेत. आता लगेचच आपण या भाजीच्या फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेला आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि मोहरी तळतळल्यानंतर लगेच जिरे, 7 ते 8 लसूण पाकळ्या मी बारीक कट करून या फोडणीमध्ये घालते. त्यासोबतच भाजीला खमंग चव येण्यासाठी मी इथे 1 चमचा हिरवी मिरचीचा ठेचा वापरलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता. हे सर्व पदार्थ तेलामध्ये व्यवस्थित लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे फोडणीतले पदार्थ छान तपकिरी रंगावर तळले की भाजीला फारच छान चव येते. शिमला मिरची आणि कांद्यामध्ये आपण हळद तिखट वापरलेला आहे, तर या फोडणीमध्ये आपण अगदी थोडं थोडं हळद आणि तिखट वापरणार आहोत. हळद आणि तिखट तेलामध्ये झाल्यानंतर आपण जे शिमला मिरची आणि कांदा मिक्स करून ठेवला होता तो या फोडणीमध्ये टाकून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावा. आपण यामध्ये मीठ वगैरे आधीच टाकलेलं होतं, तर ही शिमला मिरची आणि कांदा आपण मऊसूत शिजू देऊया.
ही भाजी झाकण ठेवून आपण 5 ते 10 मिनिटं मऊसूत शिजवून घेऊया. त्यानंतर आपल्याला या भाजीमध्ये दही टाकायचं आहे. तर मी इथे 1 पाव दही घेतलेला आहे. ते दही रवीने व्यवस्थित फेटून घेते. हे बघा, झाकण ठेवून भाजी देखील शिजत आलेली आहे. यानंतर आपल्याला दही टाकायचं आहे. तर गॅसची फ्लेम एकतर एकदम लो करून टाका किंवा बंद करून त्यामध्ये दही मिक्स करून घ्या. भाजीमध्ये दही टाकून झाल्यानंतर चमच्याने सारखं फिरवत राहायचं आहे, कारण चमचा फिरवला नाही तर दही फाटण्याची शक्यता असते. तुम्हाला चालू गॅसमध्ये दही फाटायची भीती वाटत असेल तर गॅस बंद करून कढई खाली घेऊन त्यामध्ये दही टाकावं आणि सर्व भाजीमध्ये मिक्स करून घ्यावं, त्यामुळे दही फाटत नाही. चमचा सारखा फिरवत फिरवत हे दही पूर्ण मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि अशा प्रकारे तयार आहे आपली शिमला मिरचीची दह्यातली भाजी. दही भाजीमध्ये टाकल्यानंतर ही भाजी फार अशी शिजू द्यायची नसते, कारण त्यामुळे दही फाटण्याची शक्यता असते. लगेच त्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर टाकून ही भाजी सर्विंग करायला घ्यायची. तर अशा प्रकारे फक्त 10 ते 15 मिनिटात ही शिमला मिरचीची आणि कांद्याची दह्यातली भाजी तयार होते. चवीला अगदीच वेगळी आहे. तुम्ही देखील घरी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.